हा सीसीटीव्ही पहा यामध्ये एक मुलगी रस्त्यावरून चालताना दिसतीये ही मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात चाललीय मात्र ती पुन्हा घरी आलीच नाही या मुलीचा थेट मृतदेह सापडलाय वडिलांना हा सर्व प्रकार पाहून धक्का बसला वडिलांनी लैंगिक अत्याचाराचा संशय व्यक्त केला तेरा वर्षाचा मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टम साठी पाठवण्यात आला रिपोर्ट मधून या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती समोर आली त्यानंतर तपासाची सूत्र फिरली मुलीच्या वडिलांनी यापूर्वी घडलेल्या घटनेची महत्वपूर्ण माहिती दिली त्यानंतर दोन आरोपींची नावं समोर आली यातला एक आरोपी रिक्षा चालक असून त्याला सुरुवातीला पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर मुख्य आरोपी नराधम विशाल गौरी याला देखील पोलिसांना अटक करण्यात यश आलंय विशालवर या अगोदर सुद्धा विनयभंगाचे पाच गुन्हे दाखल आहेत कल्याणात हा प्रकार घडला असून या घटनेमुळे संतापाची लाट पसरली आहे बावीस तारखेला संध्याकाळी कल्याण पूर्वेतून अल्पवयीन मुलीचं अपहरण झालं आईकडून वीस रुपये घेऊन ही मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती मात्र ती पुन्हा घरी आलीच नाही या मुलीची शोधाशो तिच्या कुटुंबानं सुरू केली त्यानंतर मुलीच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली चोवीस डिसेंबरला या मुलीचा मृतदेह कल्याण नजिक बापगाव परिसरात आढळला मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जे जे हॉस्पिटलला पाठवण्यात आला त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून हे निष्पन्न झालं की या मुलीवर लैंगिक अत्याचार करून मग तिची हत्या करण्यात आली त्यानंतर कल्याणकर चांगले संतापलेले दिसत आहेत राज्यभरातून या घटनेचा निषेध व्यक्त होताना दिसतोय पोलिसांच्या तपासात मुख्य आरोपी विशाल गवळी आणि त्याच्या पत्नीचं देखील नाव समोर आलं विशाल गवळीच्या पत्नीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले या घटनेच्या विरोधात नागरिकांनी आज निषेध मोर्चा देखील काढला आरोपींविरोधात कठोरात कठोर कारवाई भावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे विशाल यांना त्यांचा पत्नीच्या गावातून शेगावं इथून पोलिसांनी तादत घेतले काय सांगाल कल्याणपूर्वेत एका चिमुरडीची हत्या झाली आणि अतिशय निर्गुणपणे हत्या झाली आरोपी पकडलेत किंवा काय कल्याणपूर गोळसेवाडी पोलीस ठाने बला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्री सापनग्यामध्ये एक आरोपी रात्री अटक केली होती आणि आतास थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे आणि मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे पोलिसांचा सर या घटनेत अजूनही काही आरोपी असल्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने सर्व सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्याच्या आम्ही पाणी सुरूच आहे कालपासून त्यामध्ये त्याच्यामधून काही सीसीटी फुटेवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न आलेले आहेत त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळेला ताब्यात घेतलेला आहे एक रिक्षा पण त्यामध्ये युज केली गेली आहे रिक्षा सुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे अशा पद्धतीने सीसीटीव्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्वॉल्व्ह आहेत का नाही ना। या दृष्टीकोनातून आमचा तपास सुरू आहे पण आता दोन्ही आरोपींना जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे सर या पुढे अटकेची कारवाई करतो सर आरोपीचं नाव काय आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आरोपीचं नाव विशाल गवळी आहे तो या या ठिकाणचा राहणार रा आहे कोळसेवाडी मधला आणि यापूर्वीचे तिच्यावरती काही प्रॉपर्टी ऑपरेन्स काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती ला दाखल आहेत त्या पद्धतीचा रेकॉर्ड सुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यावरती आता ताकद घेऊन पुढे अटकेशी कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत सर त्याला तडीपार देखील केलेला मात्र तो ज्या वेळेस तो न्यायालयामधलं आपण काय जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटी ऍक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या सर्व त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटी ऍक्शन ते आम्ही सर्व त्यावेळी करणार आहोत आरोपीची पत्नी या सगळ्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे त्या संदर्भात काय सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे गुन्ह्याचा तपास सुरू आहे त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीला रोल त्यामुळे ठरवला जाईल सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या त्यामध्ये अटक केलेला आहे सर विशाल गवळी याचे जवळपास तीन लग्न झाल्याची चर्चा आहे नेमकं त्या अनुषंगाने काय आहे कारण तो विकृत आहे हे सिद्ध झालेला आहे आहे त्याबद्दल आताचे यापूर्वीचे दोन लग्न झालेले तिसरं लग्न आहे आणि त्या त्यापूर्वी दृष्टिकोनातून ही तपास सुरू आहे धन्यवाद या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत मात्र या घटनेमुळे कल्याणात संतापाची लाट निर्माण झाली या घटनेच्या विरोधात सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त होताना दिसतोय गरजा हिंदुस्थान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा